जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या वेळेस म्हणजे 2023मध्ये 15 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 15वा हप्ता हा जमा झालेला होता 2000 रुपयांचा PM किसान योजनेचा. आता मित्रांनो, आता 28 फेब्रुवारी रोजी हा PM किसान योजनेचा 16वा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याबद्दलचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्यास मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, मोदी सरकारची गॅरंटी किसानों को हर साल 6000 PM किसान सम्मान निधि योजना के तहत 5 साल बेमिसाल. तर 2.80 लाख करोड़ से अधिक धनराशि 11 करोड़ से अधिक लाभार्थी किसानों को हस्तांतरित किया जाएगा मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, PM किसान योजनेचा जो 16वा हप्ता आहे आणि यावर्षी म्हणजे 2024चा हा पहिला हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये 28 फेब्रुवारी रोजी हा जमा होणार आहे. या ठिकाणी याची तारीख आहे मित्रांनो. माननीय प्रधानमंत्री 28 फरवरी 2024 को PM किसान योजना की 16वी किस्त जारी करेंगे. आणि मित्रांनो, आतापर्यंत काल जी शेवटची तारीख होती eKYC करायची मित्रांनो, आणि आता 28 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा PM किसान योजनेचा 16वा हप्ता जमा होणार आहे. काही शेतकरी बांधवांना 12वा असेल, काहीला 10वा असेल किंवा जसजशी आपली नोंदणी झालेली आहे त्यानुसार आपल्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. परंतु जशी योजना सुरू झालेली आहे त्यानुसार हा 16वा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजल्यापासून पुढं जमा व्हायला सुरुवात होणार आहे. छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.